ठाणे शहर जिल्हा काँग्रेस सेवादल अध्यक्षपदी रवींद्र कोळी यांची निवड. शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस रवींद्र लहू कोळी यांची आज ठाणे शहर जिल्हा काँग्रेस सेवादल अध्यक्षपदी निवड करण्यात आल्याचे पत्र महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवादल अध्यक्ष विलास अवताडे यांनी दिल्याची माहिती शहर काँग्रेसचे प्रमुख प्रवक्ते सचिन शिंदे यांनी दिली. गेल्या अनेक वर्षापासून रवींद्र कोळी काँग्रेस पक्षाच्या विविध पदावर काम करत गेले आहेत. रवींद्र कोळी यांनी यापूर्वी जिल्हा काँग्रेसच्या विविध पदांवर काम केले आहे. काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेच्या काळापासून सक्रिय असलेले रवींद्र कोळी यांनी युवक काँग्रेसमध्ये विविध पदे भूषवली आहेत. सद्यस्थितीतील काँग्रेसची वाटचाल बघता सेवादल अध्यक्षपदी रवींद्र कोळी यांची नियुक्ती महत्त्वाची ठरली जात आहे. रवींद्र कोळी यांच्या नियुक्तीबाबत बोलताना ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी सांगितले की रवींद्र कोळी यांच्या रूपाने सेवादल विभागाला अधिक बळकट येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यांच्या नियुक्तीबद्दल महाराष्ट्र सेव प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष सुभाष कानडे, प्रदेश पदाधिकारी आफताब शेख, प्रदेश सदस्य जे बी यादव, नाना कदम, ठाणे जिल्हा इंटकचे अध्यक्ष सचिन शिंदे, ओबीसी विभागाचे राहुल अध्यक्ष राहुल पिंगळे, युवक काँग्रेसचे आशिष गिरी, विनीत तिवारी, यज्ञेश वाडेकर, तरुण सिंग, अजित ओझा, स्वप्नील भोईर, महिला अध्यक्ष स्मिता वैती, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष नूर खतीब, सांस्कृतिक विभाग अध्यक्ष स्वप्नील कोळी, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष जगदीश गौरी, ज्येष्ठ नेते भाई ठाणेकर, राम भोसले, प्रभाकर थोरात, मार्क्स लोंढे, ब्लॉक अध्यक्ष निलेश पाटील, राजू शेट्टी, प्रदेश ग्राहक संरक्षण विभागाचे पप्पू मोमीन तसेच मंजूर खत्री, गिरीश कोळी यांनी रवींद्र कोळी यांचे अभिनंदन केले आहे. यापूर्वीचे सेवादलाचे अध्यक्ष शेखर पाटील यांना पदोन्नती देत त्यांचे नियुक्ती महाराष्ट्र प्रदेश सेवादलाच्या अध्यक्षपदी करण्यात आली आहे.